माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, दीपावलीचे गाणे. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. दिवाळीचा सण होईल आनंदी जीवन. दिवाळीचा सण होईल आनंदी जीवन. दीप उत्सवाने उजळती धरती माता. दीप उत्सवाने उजळी धरती माता. धनत्रयोदशीला करू धन्वंतीचं करू पूजा. धनत्रयोदशीला धन्वंतीची करू पूजा. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. पहाटे उठून करू अभ्यंग स्नान. पहाटे उठून करू अभ्यंग स्नान. सुगंधी उटण्याने काया होईल पावन. सुगंधी उटण्याने काया होईल पावन. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. नरकासुरचा वध करील श्रीकृष्ण. नरकासुरचा वध करील श्रीकृष्ण. आपल्या जीवनातील दूर होईल विघ्न. आपल्या जीवनातील होईल दूर विघ्न. विकळीत दिवाळीचा सण होईल आनंदी जीवन. दिवाळीचा सण होईल आनंदी जीवन. रडू नको बाळा, आला दिवाळीचा सण. दिवाळीच्या सणाला दीप लावू दारी. दिवाळीच्या सणाला दीप लावू दारी. सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी येई घरी. सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी येईल घरी. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. दिवाळीचा सण होईल आनंदी जीवन. रडू नको बाळा, होईल आनंदी जीवन. लक्ष्मी मातेचे करूया पूजन. लक्ष्मी मातेचे करूया पूजन. सुख संपत्ती धन संपत्ती मिळेल वरदान. सुख समृद्धी धन संपत्ती मिळेल वरदान. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. रडू नको बाळा, होईल आनंदी जीवन. बलिप्रतिपदा पाडवा गोवर्धन पूजा. बलिप्रतिपदा पाडवा गोवर्धन पूजा. मित्र सख्यांना देऊ आपण शुभेच्छा. मित्र सख्यांना देऊ आपण शुभेच्छा. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. रडू नको बाळा, होईल आनंदी जीवन.
भाऊबीजेला बंधू येईल ग घरी, भाऊबीजेला बंधू येईल घरी. भाऊ बहिणीला नात्यांचा हा उत्सव ग भारी, भाऊ बहिणींच्या नात्याचा हा उत्सव भारी. दीपावलीचा सण होईल आनंदी जीवन, दीपावलीचा सण होईल आनंदी जीवन. रडू नको बाळा होईल आनंदी जीवन, रडू नको बाळा होईल आनंदी जीवन. दारी रांगोळी करू दिव्याचा आरस, दारी रांगोळी करू दिव्याची आरस. कंदील आकाशी देईल जीवन प्रकाश, कंदील आकाशी देईल जीवन प्रकाश. दिवाळीचा सण होई आनंदी जीवन, दिवाळीचा सण होई आनंदी जीवन. रडू नको बाळा आला दिवाळीचा सण, रडू नको बाळा आला दिवाळीचा सण. गोड फराळाचे देऊ देवाला प्रसाद, गोड प्रसाद फराळाचा देऊ देवाला प्रसाद. क्षण आनंदाचे येतील आयुष्यात, क्षण आनंदाचे येतील आपल्या आयुष्यात, क्षण आनंदाचे येतील आपल्या आयुष्यात. दिवाळीचा सण होईल आनंदी जीवन, दिवाळीचा सण आला होईल आनंदी जीवन. रडू नको बाळा आला दिवाळीचा सण, रडू नको बाळा आला दिवाळीचा सण, रडू नको बाळा आला दिवाळीचा सण. जय धनईपणे माता की जय.